उंब्रज तालुका कराड येथे ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्काराचे वितरण आज शुक्रवारी सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते व भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, रयत संघटनेचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, चेअरमन महेशकुमार जाधव व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या दिल्ली येथील Shemrock and Shemford Academy Research Training and Excellence Centre या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. यावेळी रहिमतपूरचे ज्येष्ठ नेते संपतराव माने, भीमराव काका पाटील, शंकर काका शेजवळ, सुरेश तात्या पाटील, उपसरपंच सुनंदा जाधव, राहुल डाणे, सीमाताई घारगे व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उंब्रजसारख्या निमशहरी भागात यापुढील काळात आंतरराष्ट्रीय दर्जाचे शैक्षणिक सुविधा ग्लोबल स्कूलच्या माध्यमातून सुरू होत आहे, ही कौतुकाची बाब असल्याचे मत यावेळी बोलताना आमदार मनोजदादा घोरपडे यांनी व्यक्त केले.
या ठिकाणी ग्लोबल नॉलेज एक्सपोच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना फक्त शैक्षणिकच दर्जा त्यांचा उंचावला पाहिजेच, परंतु त्याचबरोबर जगाचं ज्ञान येणं गरजेचं आहे. त्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन येणं गरजेचं आहे. या ठिकाणी जगामध्ये नवीन नवीन काय जे येतंय ते या ठिकाणी उंब्रजमध्ये दाखवण्याचा विद्यार्थ्यांना आणि त्याच पद्धतीने ह्या उंब्रज नगरीला एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दालन या ठिकाणी या ग्लोबल नॉलेज एक्सपोच्या माध्यमातून महेश बाबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा संस्थेची घोडदौड, ज्यावेळेला आपण दर्जा चांगल्या पद्धतीनं टिकवणार आहे त्यावेळेला ऑटोमॅटिक या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या वाढेल. त्याच पद्धतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचा संपूर्ण हा कॅम्पस या ठिकाणी तयार झाल्यानंतर सर्वच बाजूनी या शाळेची अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती होईल. या शाळेच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न आजपर्यंत संस्थेच्या अध्यक्षांनी केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना मिळेल आणि ही शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देऊन येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं नावारूपाला येईल अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो.